जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि बंधूनो, आमच्या काही मित्रांच्या एक आग्रहास्तव आपण आपल्या चॅनलचं नाव थोडं बदलूया. काय होतं, अगोदर आपण बुद्ध विटेवरी हे आपल्या चॅनलचं नाव, परंतु थोडासा बदल करावासा वाटतो. तो कोणता, तर बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी, कारण आम्हाला त्यांना बुद्धू समजलं आणि म्हणून आपल्या चॅनलचं नाव आजपासून आपण करीत आहोत बुद्धू बाबा, म्हणजे मी बुद्धू, बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी. आणि या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. आज महत्त्वाचा विषय घेणार आहे मी, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. आणि म्हणून आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य तुम्हाला करायचं आहे, लाईक देण्याचं कार्य करायचं आहे, आवड दर्शवा, इतकंच काय कर, पण आपली प्रतिक्रियासुद्धा नोंदवावी, ज्याला आपण कमेंट्स म्हणतो. तर ही ताज्या घडामोडीवरची आणि थोडीशी मी भूतकाळामध्ये घेऊन जाणारच आहे थोडासा, कारण काल परवाच आपण पाहिलं की आदरणीय जरांगे पाटील साहेब यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंबईला फार मोठा मोर्चा नेला, लाखोंचा कोटींचा मोर्चा नेला. अभिनंदन. आणि जरांगे मोहित जरांगे पाटलांनी आपलं इच्छित साध्य केलं, आपला हेतू साध्य केला आणि त्यांनी आरक्षण घेऊनच आले. कारण त्यांनी निर्धारच केला होता की येईन तर आता मी आरक्षण घेऊनच येणार आहे. आणि म्हणून मनोजदादांचं मी मनापासून मनापासून हार्दिक अभिनंदन करीत आहे. कारण सम्राट अशोकांपासून बा आता इथून ऐका ऐकण्याला इथून तुम्हाला आता म एक इतिहासात घेऊन जाणार आहे मी. कारण मनोजदादानं दोन हजार वर्षानंतर जे आज कार्य केलेलं आहे, एवढं भव्य दिव्य कार्य कोणी केलेलंच नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो का, तर आता मी मूळ इतिहासाकडे येतो. कारण इतिहास काय सांगतो, तर या ठिकाणी या आर्यवर्तामध्ये, या जंबूद्वीपामध्ये, आता मी दोन्ही नावं घेतली, आर्यवर्त आणि जंबूद्वीप, तर या दोन्ही म्हणजे एका देशाची नावं आहेत. तदनंतर आपण भारत, सिलोन, पाकिस्तान ते अफगाणिस्तान वगैरे वेगवेगळे झाले, पण हे संपूर्ण जग, संपूर्ण देश आशिया खंड, अर्धा आशिया खंड हा बौद्ध संस्कृतीचाच होता. आता मनोजदादांनी काय कार्य केलंय, तर मनोजदादानं काय कार्य केलंय लवकरच तुमच्या लक्षात येणार आहे ते आता. आणि म्हणूनच हा माझ्या आनंदाचा आणि मोठा दिवस आहे. ज्या दिवशी आरक्षण पास झालं त्यावेळी आमचे मनोजदादा कुणबी झाले, कुणबी झाले. आणि कुणबी म्हणजे कोण? शूद्र. कारण तुकोबा महाराजांनी म्हणलेलं ना, शूद्राच्या कुळामध्ये मी जन्मलो आणि मला दंभे मोकलिलो. तुमच्या लक्षात येतंय का? मनोजदादाने काय केलंय माहिती आहे का? फार मोठी क्रांती केलेली आहे. कारण या आर्यावर्तामध्ये, या जंबूद्वीपामध्ये केवळ आणि केवळ दोनच संस्कृती नांदत होत्या. दोनच संस्कृती, एक ब्राह्मण संस्कृती आणि एक समण संस्कृती, की जिला आपण श्रमण संस्कृती म्हणूया हवे तर. ब्राह्मण आणि स समण. वास्तविक पाहता ब्राह्मण संस्कृती आणि समण संस्कृती ही एकाच ठिकाणी नांदल्या, आर्यावर्तामध्ये नांदल्या. कोणी म्हणेल ब्राह्मण हे वेगळ्या देशातून आलेले आहेत, तसं नोहे बाबा, ब्राह्मण ही या देशाचे मूळ मालकच आहेत. कारण याला पुरावा प्रत्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथाचा हवाला देऊन सांगतो. Who was the Shudras, शूद्रपूर्वी कोण होते याचा हवाला देऊनच मी सांगतो की ब्राह्मण संस्कृती ही बाहेरच्या देशातून आलेली नाही. आता तुम्ही उद्याच्याला कमेंट करून लिहा काय लिहायचं ते, पण पुरावे माझ्याकडे आहेत म्हणून सांगतो तुम्हाला. मग ही दोन संस्कृत्या होत्या, आर्य संस्कृती होती ज्याला आपण ब्राह्मण संस्कृती म्हणूया आणि दुसरी श्रमण संस्कृती म्हणूया. यांनी यांनी कधी एकोप्याने नांदले एका ठिकाणी, कधी वितंडवाद झाला, कधी भांडणदंडा झाला, कधी युद्धही झालं. पहा तुम्ही, क्षत्रिय आणि ब्राह्मण युद्ध आहे, क्ष क्षत्रिय शूद्र यांचं बी युद्ध आहे, ब्राह्मण वर्सेस शूद्र यांचं युद्ध आहे. त्याच्यासाठी बाबासाहेबांचा ग्रंथ वाचा, हु वेज the Shudras, शूद्र पूर्वी कोण होते. आणि हा ग्रंथ वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मला काय सांगायचंय. मला हेच सांगायचंय की तुम्ही सगळेजण, आपण सगळेजण आता एकाच ठिकाणी एका छताखाली आणलंय. कोणी आणलंय? मनोज दादाने आणलंय. ब्राह्मण आमचे संस्कृतीतून, कदाचित वितरण झालाय झाला इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशीला बृहदत्त नावाचा जो वंशज मारला गेला, आर्य स तुमच्या ब्र अशोक सस अशोक राजाच्या नातवाचा खून किंवा मौर्य घराण्याचा शेवटचा सम्राट बृहदत्त याचा वध करून, याचा खून करून, याला हत्या करून, याला ठार मारून ब्राह्मण संस्कृती त्या वेळेपासून इथं प्रस्थापित म्हणूनच राहिली होती. आणि त्याच्या अगोदर काय होतं मग, तर त्याच्या अगोदर सम्राट अशोकाचं राज्य होतं, सातवाहनाचं राज्य होतं, म्हणजे वेगवेगळे जेवढे काय राज्य होते, शूद्रांचं राज्य होतं इथं. शूद्र आणि ब्राह्मण यांचा कलह झालेला आपण पाहतो, क्षत्रिय आणि ब्राह्मण यांचाही कलह झालेला आपण पाहतो. तर हा जो समाज आहे, ही दोन रथाची दोन एका रथाची दोन चाकं आहेत, श्रमण आणि ब्राह्मण. आणि ही दोन चाकं न कुरकरता न कुरकुरता कुरकुरले, भांडण झाले, युद्ध झालं, पुन्हा एक झाले. कारण हा रथ जो आहे तो दोन चाकाचा असतो, एका एका चाकावर रथ ओढत नाही. म्हणून संस्कृ समन संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृती ही दोन चाकं या आर्यावर्तामध्ये, या भारतभूमीमध्ये एकोप्यानं कधी वितंडवादानं धावत होते. लक्षात आलं ना मुद्दा कसा आहे तो? मग आता इथं जरांगे दादाने काय केलं, तर जे जो काय या दोन संस्कृतीमध्ये जो काय झगडा होता तो पार मिटला. कसा मिटला सांगतो तुम्हाला आता. जरांगे दादा काय म्हणाले, आता आम्हाला आरक्षण मिळालं म्हणजे आम्ही क्षत्रिय नाही, आम्ही कुणबी आहोत. मग तुकाराम महाराजाच्या अभंगातून कुणबी म्हणजे काय, शूद्र म्हणजे काय, म्हणजे पर्यायानं जे मराठे होते, जे क्षत्रिय होते आणि ज्यांचा ज्यांचा निपात पुष्पमित्र शुंगानं किंवा परशुरामानं एकवीस वेळा केला, अशा पद्धतीचा शूद्र इथं, अशा पद्धतीचा क्षत्रिय इथं राहिला नाही, हे मनोजदादांना सांगायचं असेल कदाचित. लक्षात घ्या तुम्ही ह्या गोष्टी, फार बारकाईने मी बोलतोय आता तुम्हाला. तर अशा पद्धतीनं हा पूर्ण मौर्य वंश असू द्यात, नंदवंश असू द्यात, कुठलाही वंश, हर एक वंश असू द्यात, हे सगळं शूद्रवर्ण म्हणूनच गणले गेलेले आहेत. केवळ आणि केवळ अपवाद जर म्हणला आपण तर पुष्पमित्र शुंग, ज्याला आपण ब्राह्मण वंश म्हणतो, कदाचित त्याच्यावरही लोकांची शंका आहे. कारण बृहदत्तानं तुमच्या पुष्पमित्र शुंगानं जर खरोखरच बौद्ध संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न केला असता तर सांचीचा आणि भरहुत स्तूपाचा जीर्णोद्धार पुष्पमित्र शुंगाने केलाच नसता. मग तो बुद्ध आहे, तो बौद्ध आहे की आणखी कोणी आहे? आणखीही इतिहासामध्ये अशा पद्धतीची तऱ्हेतऱ्हेची भानगड आहे, भांडणं चालतात, एकोपा होतच नाही. मग किती वर्ष झाली? इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी ते आज इसवी सन दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळजवळ एक दोन दोन अडीच हजार वर्ष धरा चला, किंवा सव्वा दोन हजार वर्ष धरा. परंतु हे महान कार्य आमच्या मराठे नाहीत, आम्ही आम्ही शूद्र, आम्ही कुणबी आहोत. आणि कुणबीची व्याख्या तुकाराम महाराजांनी सांगितली, दंभे मोका लिहिलं शूद्र ज घरी जन्मलो म्हणून वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीनं आता क्षत्रिय नाही हे जरांगे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे, जरांगे दादांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या सर्वांना अगदी भारताच्या शिक्कामोर्तब करून, कोर्टाच्या शिक्कामोर्तब करून सर्वांना कुणबी केलेलं आहे. म्हणजेच बर जरांगे दादानं बौद्ध धर्माचा पुन्हा चालना दिलेली आहे. सम्राट अशोकानं जसं बौद्ध धर्माला चालना दिली आणि इतर सगळीकडे हा बौद्ध धर्म पसरला गेला, कालांतरी त्याच्यावर वेगवेगळे विचारांचे पगडा झरला, त्याच्यामुळे ह्याची ओळख राहिली नव्हती. पण सम्राट अशोकानंतर पुन्हा आपण बुद्ध आपण आपण बौद्ध मार्गी आहोत. धर्म म्हणत नाही मी, धर्म मला मानायचाच नाही. आपण बौद्ध विचारांचे आहोत, एकोप्यानं राहणारे आहोत. आपल्या इथं आपल्या वारकरी संप्रदायामध्ये कुठलाही भेदाभेद नाही, एकमेकाचं दर्शन घेणे ही इथली परंपरा आहे. हे दादांनी, जरांगे दादांनी दाखवून दिलं. आणि त्यांनी मग काय केलं, आम्ही मराठे नाहीत, आम्ही क्षत्रिय नाहीत, हा शब्द मला, कारण मराठा ही जात नाही. अजून एक सांगायचं तुम्हाला, मराठा ही जात नाही, तर ते तुमचं प्रांतदर्शक शब्द आहे. उदाहरणार्थ गुजरातमध्ये राहणाऱ्याला आपण काय म्हणतो, गुजराती. कर्नाटकमध्ये राहणाऱ्याला कन्नडी, आसाममध्ये राहणाऱ्याला आसामी, नाही का, मारवाड प्रांतात राहणारा मारवाडी, मद्रास प्रांतात राहणारा मद्रासी. तसं आपण पाहत नाही का आपल्या जनगणमनामध्ये वाक्य ना, जनगणमध्ये मध्ये सुद्धा मराठा ही जात दर्शवलेली नाही, तर तो प्रांतदर्शक शब्द आलेला आहे. पंजाब सिंध गुजरात मराठा, आलं का लक्षात? पंजाब तो पंजाबी, पंजाब सिंध, सिंध म्हणजे त्यावेळी भारत आणि पाकिस्तान एकच होतं म्हणून ते सिंध, पंजाब सिंध गुजरात मराठा म्हणजे आमची ही जात नव्हे, मराठा ही जात नाही, तर ते काय आहे, आपले स्थानदर्शक, आपलं प्रांतदर्शक, आपला राष्ट्रदर्शक किंवा राज्यदर्शक शब्द बाळगवायचा असतो. म्हणून एक तर ब्राह्मण संस्कृती आणि दुसरी त्याच्यानंतर कुणबी. मग ब्राह्मण सोडला तर खालचे सगळे जे वर्ण वर्णवाद वगैरे आहे ना, ते ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, तर हे तिन्ही श्रमण संस्कृतीचे पाईक आहेत. आणि हेच जरांगे दादानं दाखवून दिलेलं आहे. महान सम्राट अशोकानंतर त्याच्यानंतर जी क्रांती झाली बौद्ध धर्म चळवळीची, त्या तदनंतर अनेक राजा, सगळे राजे बौद्ध आहेत ते, सातवाहन देखील. कारण तुम्हाला जर पाहायचं असेल तर सगळी लेणी पहा, अजंठा पहा, वेरूळ पहा, तुमच्या जुन्नर भागाची लेणी, सगळी लेणी पहा. कोणाचे सातवाहन वगैरे कोण आहेत, हे सगळे बुद्धिस्ट आहेत. आणि म्हणून तदनंतर जे कार्य केलं ते केलं बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. केवळ महार म्हणजेच बौद्ध नव्हे तर ब्राह्मण सोडून समस्त बौद्ध आहेत, हे मनोज दादांनी दाखवून दिलेलं आहे. लक्षात आलं का तुमच्या? म्हणून एकच म्हणायचं आम्हाला, दुसरी उदाहरण देतो की तुम्हाला आणखी क्षत्रिय म्हणजे कशा कशा पद्धत, हां दुसरा दुसरं उदाहरण असं द्यायचं मला की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रोखला गेला, मनाई केली गेली, नकार दिला गेला. कोणी दिला? ब्राह्मण वृंदानं. छत्रपती शिवाजी महाराज महाराज हे शूद्र आहेत. हे कोण बोललं? हे ब्राह्मण वृंद बोलला, पैठणचा ब्राह्मण वृंद बोलला. तदनंतर महाराजांनी गागा भट्टाला आणलं, भरपूर प्रमाणामध्ये बिदागी दिली आणि मग खळखळा होतील्या मोहरा, त्याच्या पुढे मोहराचा ढीग घातला गेला, अर्थात दानधर्म केला गेला. तदनंतर महाराजांचा राज्याभिषेक झाला. तरी तरी पुन्हा आणखी एक दुसरा एक राज्याभिषेक झाला, तो गिरी नावाच्या का व्यक्तीने झाला. मला मला काय सांगायचं तर मग छत्रपती शिवाजी महाराज हे क्षत्रिय नाहीत, मराठा हा तर शब्दच नाही, मराठा ही तर जातच होऊ शकत नाही. आणखी एक तुम्हाला सांगतो, आमच्या आडनावाची सा सा साधर्म्य बघा तुम्ही. तो एक आणखी एक वाक्य राहिलं माझं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्यावेळी ब्राह्मणवाद्याने नाकारला की बाबा रे तुम्ही क्षत्रिय नाहीत तर तुम्ही शूद्र आहात. तदनंतर तदनंतर कोल्हापूरच्या गादीचे राजर्षी महाराज शाहू महाराज यांचा सुद्धा स्नान कार्यक्रम जो होता पंचगंगेला, आणि महाराज स्नान करत असताना वेदोक्त मंत्र म्हणावाचा असतो अशी काहीतरी ती त्यांची एक परंपरा होती. परंतु महाराज ज्यावेळी राजर्षी महाराज शाहू महाराज स्नान करत होते त्यावेळी तिथं वेदोक्त मंत्र म्हणला नाही तर तो मंत्रोक्त मंत्र म्हणला गेला. आणि ही बाब लक्षात आल्यानंतर शाहू महाराजांच्या लक्षात, अर्थात शाहू महाराजांच्या लक्षात आणून दिली कुणी, अशाच एका ब्रह्मवृंदानं म्हणा किंवा पंडितानं म्हणा, त्यांनी विचारलं, महाराज तुमचा राज्याभिषेक वेदोक्त मंत्राने न होता मंत्रोक्त होतोय, शास्त्रोक्त त्याला आपण म्हणतो, वेदोक्त आणि शास्त्रोक्त, वेदोक्त आणि शास्त्रोक्त. शास्त्र वेद मंत्र हे केवळ ब्राह्मणासाठी आहेत, शास्त्र मंत्र हे केवळ इतरांसाठी आहेत. आणि म्हणून इतरांसाठी इतरांसाठी जमा केलं शाहू महाराजांना. तर सांगायचं काय तात्पर्य, कारण त्यांनी सिद्ध केलं आहे क्षत्रिय कुणी नाहीतच. आणि मराठा हा शब्द मला वापरायचा नाही का, कारण मराठा हा राष्ट्रदर्शक, राज्यदर्शक, प्रांतदर्शक शब्द आहे. पंजाब सिंध गुजरात मराठा जो महाराष्ट्रामध्ये राहतो तो सगळा मराठी आहे, सगळा मराठा आहे. आता यांच्या आडनाव साधर्म्य पहा कसे येते. तुम्हाला मी काय उदाहरणार्थ एक आडनाव सांगतो. आडनाव ते असे आहेत, उदाहरणार्थ घ्या, हां, पवार, भोसले, जाधव, ही जे आडनावं आहेत ना, ही आडनावं ही सगळी शिंदे, ही सगळी आडनावं तुम्हाला सगळ्या जाती धर्मामध्ये दिसून येतील. लक्षात आलं का तुमच्या आता तरी? किती आडनावं आहे ती भरपूर. आणि कदम भरपूर आडनावं आहे ती, मोहिते, मोहिते पाटील, म्हणजे अशी जी आडनावं आहेत ना तुम्हाला महारामध्ये, मांगामध्ये, चांभारामध्ये, मराठ्यामध्ये, धनगरामध्ये, कुण्या म्हणजे अशा अनेक जातीमध्ये तुम्हाला ही सगळी समान नावं मिळतील. उदाहरणार्थ भोसले आडनाव घ्या, भोसले आडनाव हे मराठ्याचं देखील आहे, मांगाचं देखील आहे, महाराचं देखील आहे, पारध्याचं देखील आहे, काळे. मग सांगायचं तात्पर्य असं आहे की हे सगळं आमचं गोत्र एकच आहे की काय बाबा? कारण आमच्या आडनावात जर एवढं साधर्म्य, कारण आमच्या आमच्या आडनावात कधी फडणीस येणार नाही, कुलकर्णी, देशपांडे हे एक स्थानदर्शक शब्द आहेत, ते आडनावे नव्हेत. देशपांडे, कुलकर्णी हे जे आहेत ना, हे पदवीधर नाव आहेत. जसं पाटील हे आडनाव नाही, तर पाटील हे पदवीदर्शक नाव आहे, इंग्रजांच्या मोगलांच्या काळापासून आलेलं. तर हा त्याचा फरक आहे. म्हणून आडनावाचा जरी आम्ही एक एक ताळमेळ जर घेतला तर आमच्या अठरा पगड जातीमध्ये तुम्हाला ही एकच आडनावं आढळतील. म्हणजे याचा अर्थ असा की आमचे गोत्र, आमचं वंश हे एकच होता की काय? अरे हो, होताच होताच. कारण श्रमण आणि ब्राह्मण ह्या दोन संस्कृती ज्यावेळी एकमेकाला श प्रतिशोध आणि विशेष म्हणजे नांदत होत्या, कारण भांडणं झाली श प्रतिशोध दर्जीला तर शेवटी त्या रथाला झुपलंय दोघांनाही आणि तो रथ त्यांना ओढायचा आहे. मग कुरकुर म्हणा किंवा उतार जर लागला तर थोडा ढाळानं म्हणा, सरसर जाणे म्हणा, पण अशा पद्धतीने हा भारतीय संस्कृतीचा रथ या दोन्ही चाकाने ओढलेला आहे. म्हणून सांगायचं मला तात्पर्य असं आहे बाबा की बा बा भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनं जी धम्मक्रांती केली होती एकोणीसशे छप्पन साली, तदनंतर सर्वांना एका छताखाली आणलं कुणी, तर अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी आणले, लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणून हे जे आरक्षण वगैरे म्हणतो आपण, आरक्षण आरक्षण हे कुणाला द्यायचं असतं? आता तिथं वाद निघाला थोडंसं, काय काय काही प्रतिष्ठित मराठा. आता मोहिते पाटील काय गरीब आहेत का बरं? बबनदादा शिंदे काय गरीब आहेत का बरं? आमचे विखे पाटील काय गरीब आहेत का बरं? म्हणजे अशी कितीतरी नावं सांगायची तुम्हाला की जे प्रताश प्रतिष्ठित मराठे आहेत, की जे गज गबरगंड आहेत. मुख्यमंत्री जेवढे झालेले आहेत महाराष्ट्राचे, त्याच्या जवळजवळ चौदाने मुख्यमंत्री मराठा समाजाचे झालेले आहेत. मोठमोठ्या दूध डेअऱ्या असू द्यात, मोठमोठ्या कंपन्या असू द्यात, ऊसाचे कारखाने असू द्यात, हे कोणाचे आहेत? तर हेही प्रतापित प्रत प्रतापित मराठ्यांचे, प्रतिष्ठापित मराठ्यांचं. लक्षात आलं का? म्हणजे हा समाज गरीब नाही, परंतु तदनंतर जे श्रीमंत गरीब होता आणि गरिबाचा गरीब मराठा होता, याचं विश्लेषण मा बा बाळासाहेब आंबेडकरांनी कसं केलं आहे? एक निजामी मराठा आणि एक सामान्य मराठा. सामान्य मराठा आमचा हा गरीबच आहे, कारण त्याची पहिल्यापासून कुचंबना झालेलीच आहे.
आणि म्हणून हे जरांगे पाटलानं जे आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनाला दाद देण्याचं एक साधारण माणूस पहा तुम्ही, जरांगे पाटलाचं वजन किती असेल? जास्तीत जास्त चाळीस पंचेचाळीस किलो. एक सडपातळसा तरुण, काय वयस्कर बी नाही, कुठलीही बॅकिंग त्यांच्या पाठीमाग नाही. त्यांचे बापदादे काय आमदार खासदार नव्हते, त्यांचे चुलते वगैरे काय आमदार मंत्री नव्हते, तरीही जरांगे पाटलानं एवढा उच्चांक घातला की सर्व मंत्रिमंडळ हलवून टाकलं आणि मुंबई बंद करण्याची धमक माझ्यासारख्या सडपातळ माणसाच्या अंगात आहे हे जरांगे पाटलानं दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांचा विजय हा ऐतिहासिक विजय आहे. वेळ संपत आलेली आहे, राहिलेलं उद्या मी बोलतो. धन्यवाद. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. राहिलेलं उद्या बोलतो, एक मिनिट राहिलेलं आहे फक्त. तद्वतच इकडं आम्ही जे लिहिलेलं आहे, कृपया आर्थिक सहाय्य करावे ही विनंती. फोनपे क्रमांक ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न, ब्याऐंशी पासष्ट ब्याऐंशी बासष्ट ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकवीस एकवीस. हे उलटं मला ह्याच्यात दिसायला लागले, त्याच्यामुळे मला ते काय वाचता येईना काय नाही. तर इथंच थांबतो. सगळ्या मायबापांची मी रजा घेतो आणि उद्या हाच विषय पण वेगळ्या तऱ्हेने कसं मांडतो त्याची त्याची तुम्ही ह्या बुद्धू बाबाला विचारा, कारण मी बुद्धूच आहे शेवटी. माझं नामकरण ठेवलं आहे ना आमच्या सम्राट अशोकाचा वारसदार चालवणाऱ्या एका व्यक्तीनं, बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी. तर ह्या बुद्ध बाबाचं एक नम्र विनंती आहे की ह्या बुद्धू बाबाचं ऐका रे बाबा हो, कारण हा बुद्धू बाबा आहे, हा फक्त एवढंच आहे की तो एम ए पास आहे आणि विशेष म्हणजे बुद्ध तत्वज्ञान आणि पाली विषयामध्ये हा बुद्ध बाबा एम ए झालेला आहे. एवढा फरक आहे, बाकी काय हो, बुद्धू त्या बुद्धूच आहे. नमस्कार.